नमस्कार, कृषी कॉर्नर मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा महत्त्वाच्या अपडेट्स आमच्या चॅनलवर सर्वात आधी मिळत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही योजना महिला सक्षमीकरणासाठी उचललेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, ज्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500ची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात दिली जाते. ही मदत भविष्यातही अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी शासनाने सर्व लाभार्थी महिलांसाठी eKYC म्हणजेच इलेक्ट्रॉनिक पडताळणी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य केलं आहे. म्हणजे तुम्हाला ही KYC करावीच लागेल. जर तुमची KYC झाली नाही तर तुमची ही आर्थिक मदत बंद होऊ शकते. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे आणि लवकरात लवकर KYC पूर्ण करून घ्या. काही काही वेळेस वेबसाईट ही हँग होत आहे, अडथळा आहेत, लोड होत नाही, असे अनेक प्रॉब्लेम येत आहेत. तरीही तुम्ही वेळ साधून ही KYC करूनच घ्या. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.